नमस्कार, आपण पाहत आहात Tuljapur Live. लाखोंच्या संख्येने नंगारा भूमिपूजनाच्या सोहळ्यास बंजारा बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. बंजारा समाजाची काशी असलेल्या मानोरा तालुक्यातील तीर्थक्षेत्र पोहरादेवी येथे तीन डिसेंबर रोजी संत सेवालाल महाराजांच्या नंगारा इमारतीचे भूमिपूजन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. या नंगारा सोहळ्यास बालतपस्वी संत रामराव महाराज, परिवहन मंत्री दिवाकर रावते, ग्रामीण विकास मंत्री पंकजा मुंडे, वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्यासह दिग्गज नेते उपस्थित राहणार आहेत. तरी या भूमिपूजन सोहळ्याला बंजारा समाज बांधवांनी लाखोच्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन डॉक्टर महेश चव्हाण यांनी केले आहे. तुळजापूर लाईव्हसाठी सुशील भगत, वाशिम.
संत सेवालाल महाराजांच्या नंगारा स्वरूपी वास्तूचे भूमिपूजन तीन डिसेंबर रोजी सोमवारी ठीक अकरा वाजता पोहरादेवी येथे तालुका मानोरा जिल्हा वाशिम येथे धर्मगुरू तपस्वी डॉक्टर रामराव महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मान्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिवसेना कार्याध्यक्ष सन्मान्य उद्धव ठाकरे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तरी महाराष्ट्र राज्यातील गोर बंजारा समाज बांधवांनी लाखोच्या उपस्थितीत तिथे उपस्थित राहावे आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावे असे आवाहन मी डॉक्टर महेश चव्हाण आपणास करत आहे.
असेल उत्तुंग असा पांढऱ्या रंगाचा गोर बंजारा समाजाचा ध्वज, जो या थोर योद्धांच्या व संतांच्या पराक्रमाची गाथा सांगत डौलानं उभा असेल. आता आपण बघताय संग्रहालयाची तीन मजली वास्तू. या वास्तूचा आकार हा नगाऱ्याचा आहे. नगारा हे गोर बंजारा समाजाचे वाद्य असून याचा उपयोग विविध समारंभात होत असे. या वास्तूत असेल संत श्री सेवालाल महाराजांच्या वापरात असलेल्या वस्तूंचे प्रदर्शन व माहिती. बंजारा समाजातील विविध रीतिरिवाजांवर आधारित शिल्पसृष्टी जी गोर बंजारा समाजाचे संस्कृती दर्शन घडवेल, पहिल्या मजल्यावर असेल. तर दुसऱ्या मजल्यावर असेल गोर बंजारा समाजातील वापरात येणारे आभूषण जसे रिंग, बांगड्या, चुडी, बाजूबंद इत्यादी. सगळ्यात वरच्या मजल्यावर टेरेसवर असेल संत श्री सेवालाल महाराजांची पंधरा मीटर उंचीची बसलेली मूर्ती, जी संत श्री सेवालाल महाराजांच्या अतिशय उच्च व्यक्तिमत्वाचे प्रतीक असेल. या टेरेसवर जाऊन भाविकांना संपूर्ण शहराचे व थीम पार्कचे विहंगम दृश्य बघता येईल.
आता आपण बघताय फूड कोर्ट व सोवेनियर शॉप. फूड कोर्टमध्ये गोर बंजारा समाजातील विविध खाद्यपदार्थ व व्यंजनांचा आस्वाद भक्तगणांना घेता येईल. सोवेनियर शॉपमध्ये मिळेल बंजारा समाजातील पोशाख, आभूषणे, अलंकार तसेच इतर साहित्य जे लोकांना खरेदी करता येईल. येथे वेगवेगळ्या प्रकारची प्रत्येकी चाळीस स्क्वेअर मीटरची दहा दुकाने असतील. आता आपण बघतोय ते आहे अँपीथिएटर. बाराशे चार स्क्वेअर मीटर क्षेत्रफळ असलेल्या अँपीथिएटरमध्ये पाचशे लोकांची आसन व्यवस्था असेल. या ठिकाणी बंजारा विविध नृत्यशैली तसेच लोककलेचे दर्शन घडेल. येथेच असतील सुंदर संगीत कारंजे जे संत श्री सेवालाल महाराजांची महती सांगतील. आता आपण बघताय तांडा. तांडा म्हणजे गोर बंजारा समाजाचे लोक समूहामध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी भटकंती करायचे व तंबूमध्ये वास्तव्यास राहायचे.